अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. देवरवाडी तालुका चंदगड येथील बालिकेवर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी देवरवाडी तालुका चंदगड येथील उन्नती उत्तम मजुकर वय 4 वर्ष हिची हृदयविकाराची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. डॉक्टर पल्लवी निंबाळकर यांना शालेय आरोग्य तपासणीच्या दरम्यान उन्नती मजुकर हिला हृदयविकार असल्याचं आढळून आलं. त्यांनी शिक्षकांना याबाबत कल्पना देऊन तिच्या पालकांशी संपर्क साधला. ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शिवकुमार कुपेकर आणि तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर BD Somjal यांचा सल्ला घेऊन प्राथमिक तपासणी करून तिला 2D इकोसाठी डॉक्टर धनंजय साळवी यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर उन्नती हिच्या पालकांनी 10 डिसेंबर रोजी हृदय शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल होण्याचा निर्णय घेतला. 13 डिसेंबर रोजी उन्नतीची हृदय शस्त्रक्रिया डॉक्टर धनंजय साळवी यांनी यशस्वी केली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर प्रमोद सुळीकेरी यांचे सहकार्य लाभले. उन्नतीच्या कुटुंबियांनी चंदगड ग्रामीण रुग्णालयाचे doctor Amol Patil, doctor Shivakumar Kupekar, doctor Pallavi Nimbalkar यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. 24 डिसेंबर व 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन प्रशासनाच्या वतीनं राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात यावा, तसेच या कार्यक्रमात ग्राहकांचं प्रबोधन तसेच ग्राहकांच्या विविध अडचणी व समस्यांचे निरासन करण्यात यावं. याशिवाय या कार्यक्रमात स्वामी विवेकानंद व भारतीय ग्राहक चळवळीचे प्रणेते ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात यावं, असे निवेदन तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्याकडे देण्यात आलं. यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे चंदगड आजरा गडहिंग्लजचे विभागीय प्रमुख शिवाजी गुरव, आजरा तालुका प्रमुख महादेव सुतार, गडहिंग्लज तालुका पदाधिकारी सुरेश वडराळे, महादेव शिंदे, रोहिणीताई चौगुले, मनोहर गोरुले, विठ्ठल गुडाई आदी उपस्थित होते. गडहिंग्लज शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्रामदैवत काळभैरव मंदिराच्या नजीक असलेल्या शेंद्री तलावाजवळ आज सकाळी 10 ते 15 गव्या रेड्यांचा कळप दाखल झाल्याने या गव्या रेड्यांना पाहण्यासाठी तुफान गर्दी केली होती. हे गवीरेडे कुठून आले आणि गेले कुठं याचा लोकांना थांग पत्ता लागला नाही. याचं जनतेकडून कुतूहल व्यक्त होत आहे. रब्बी पिके शाळू, हरभरा, वाटाणा व गहू ही पिके तरारू लागली आहेत. त्यामुळे या पिकांची नासधूस केली असल्याचं समजते. या गव्यारेड्यांच्या आगमनाने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन खात्याने यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेकडून होत आहे.
आज संध्याकाळी गडहिंग्लज संकेश्वर रोड बसवेश्वर पुतळ्याजवळील काळभैरव क्रॉसमध्ये चंदगड कोल्हापूर बस क्रमांक MH 07 C 1028 Mahadev Mohite यांच्या हायवे कोल्ड्रिंक हाऊस रसवंती गृहाजवळ जाता जाता राहिली. गिअर अडकल्याने ही घटना घडली. अंदाज न आल्याने हा अपघात झाला. बसची समोरची काच फुटली. दुखापत कोणालाही झाली नाही. बसचा मार्ग बहेरी क्रॉस मारुती मंदिर कोल्हापूर इथून येताना लाखेनगर मारुती मंदिर सिटी बाजार MR high school cross करून कडगाव रोड बस स्टँडला गाडी असताना जुनी मटण मार्केट वडरगे क्रॉस अशा चुकीच्या मार्गाने बसेस धावतात. त्याला डेपो मॅनेजर व वाहतूक नियंत्रण जबाबदार आहेत का, अशी प्रवासी वर्गातून विचारणा होत आहे. वडिलांच्या मोटरसायकलवरून जाताना अपघात, मुलगी ठार. वडिलांच्या मोटरसायकलवरून जाताना झालेल्या अपघातात मुलगी मयत झाली. हा अपघात सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास कागल मुरगुड रस्त्यावर वडवाडी येथील भगवा चौकाजवळ घडला. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. ऐश्वर्या विनोद मिरजे, वय वर्ष 19, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल असं मयत मुलीचं नाव आहे. कागल पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की ऐश्वर्या ही कागल येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होती. सकाळी महाविद्यालयात जाण्यासाठी वडील विनोद मिरजे यांनी ताब्यातील मोफेड ॲक्सेस वाहन क्रमांक MH 09 GT 9167 वरून ती जात होती. वडवाडी येथील गाडीवरून जात असताना समोरून मालवाहतूक टेम्पो आला. टेम्पोकडे पाहत विनोद मिरजे यांनी मोटरसायकलचा अचानक ब्रेक मारला. यावेळी त्यांना गाडी आवरली नाही. त्यावेळी मागे बसलेली ऐश्वर्या ही बसलेल्या स्थितीतच रस्त्यावर खाली डोक्यावर पडली. तिच्या डोकीला जबर मार लागला. ती जागीच निश्चित पडली. तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार केले, मात्र तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूमुळे पिंपळगाव येथे हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास कागल पोलीस ठाण्यातील हवालदार पाटील करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.